शारदीय नवरात्र महोत्सव आणि टेंभुर्णी ते तुळजापूर असा बुलेटवरचा प्रवास आणि बुलेटला साऊंड सिस्टीम लावून दादा तुळजापूरच्या दिशेनं या ठिकाणी चाललेले आहेत. पहा काय म्हणत आहेत ते. नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी नाथा सावंत. खरंच तर महाराष्ट्राच्या लोकांचा नादच करायचा नाही, जास्त करून खेडेगावातल्या लोकांचा तर नादच करायचा नाही, कारण तुळजापूरचा जो नवरात्र शारदीय नवरात्र महोत्सव सुरू होता, या अनुषंगानं तुळजापूरच्या भेटीसाठी, अंबाबाईच्या भेटीसाठी काही भक्तगण आपल्या गाडीवरती कशा प्रकारे आपण साऊंड बघितलं आणि एक वेगळं व्यक्तिमत्व बुलेटवरती साऊंड लावून हे दादा जे आहेत ते तुळजापूरला चाललेले आहेत. तर दादा, काय तुमचं नाव आणि किती दिवसापासून तुळजापूरला जात आहे?
माझं नाव सूर्याजी बाळासाहेब अनपट, राहणार हरिनगर बेंबळे.
जवळ आहे. हां, बर,
येथून नवतरुण नवरात्र उत्सव मंडळ हरिनगर यांच्या अनुषंगाने आम्ही ज्योत गेली अठ्ठावीस वर्ष तुळजापूरवरून हरिनगर या गावात आणत आहे.
हां, बर बर बर. हा, काय वाटतं साधारण एक बुलेटवरती वेगळीच मजा आहे की बुलेट म्हणलं की रांगडर व्यक्तिमत्व आणि एक रुबाबदार व्यक्तिमत्व असणार बुलेट आपण साऊंड बिऊंड लावून ते तुळजापूरला चाललाय.
हम्म. आता देवीच्या भक्तीसाठी आम्ही पंचवीस सव्वीस वर्ष गेली ज्योत आणतोय.
बर
आणि त्यात आता वाहनाची सोय ज्योत आणण्यासाठी अ, चार चाकी वाहनातनं अ, मुलांना ज्योत घेऊन पळताना सोडता येत नाही खाली, मग मोटरसायकल तिथं लागतेच, त्याच्यासाठी आम्ही गाडीवर चाललेलो आहे.
हां, बर बर बर, गाडीवर चाललेलं आहे.
हम्म.
काय वाटतं एक देव देवीचे दर्शन होतं गेल्यावर?
होय, दर्शन होतं.
दर्शन होतं.
हा.
तर सध्या जर पाहिलं तर अशा पद्धतीने जे आहे ते बुलेटवरती आपलं साऊंड सिस्टीम लावून आणि करमणूक असावी, काहीतरी देवीचं गुणगान असावं म्हणून या ठिकाणी साऊंड सिस्टीम लावलेलं आहे. तो आपल्या ज्योतमध्ये किती माणसं असतात?
आमच्या ज्योतमध्ये कमीत कमी शंभर ते सव्वाशे तरुण मुलं असतात.
सव्वाशे.
हां, आणि पायी ज्योत आम्ही तुळजापूर ते हरिनगर बेंबळे या ठिकाणी आणतो.
किती दिवस लागते साधारण?
एक दिवस रात्री
एका दिवसामध्ये आम्ही रिटर्न
एका दिवसात रिटर्न.
आता जाऊन सकाळ
रात्री संध्याकाळी ज्योत आम्ही
हां हां
आठ वाजता इथं आहे.
अ, एक दहा नऊ दहाच्या दरम्यान पेटवतो तिथं आणि सकाळी सात वाजता तर टेंभुर्णी या ठिकाणी येतो.
हां. तर अशा पद्धतीने जे आहे ते भाविक जे आहे ते सध्या तुळजापूरच्या दिशेनं या ठिकाणी आपले मोटरसायकल असेल, ज्योतधारक असतील, हे घेऊन मात्र या ठिकाणी तुळजापूरच्या दिशेनं ज्योत आणण्यासाठी निघालेले आहेत. मी cameraman sir Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.